सगळ्यांनी फळ्याकडे लक्ष द्या.
हो.
एकक स्थानी 5 असताना वर्ग कसा
काढायचा?
एकक स्थानी 5 असणाऱ्या संख्या कोणत्या?
15, 25, 35, 45, 55, 66, 75, 85, 95.
या सर्व संख्यांच्या एकक स्थानी काय आहे बाळांनो?
5.
एकक स्थानी काय आहे?
5.
एकक स्थानी 5 असताना संख्यांचा वर्ग कसा काढायचा याची आपण काय पाहत आहोत? सोपी ट्रिक पाहत आहोत. तर लक्ष द्या पुढं. हे 5 आहेत म्हणजेच 5 नी 5 ला गुणायचंय, म्हणजे 5 नी 5 ला गुणलं म्हणजे त्याचा वर्ग निघतो. 5 5
25.
5 5 किती?
25.
एकच्या पुढं, एकच्या नंतरची संख्या किती असते?
2.
मग काय करायचं? 1 नी 2 ला गुणायचं. 1 नी 2 ला गुणलं किती येणार?
2.
म्हणजेच 15चा वर्ग काय आला? 225.
25.
आता पहा, 5चा वर्ग 2च्या पुढची संख्या बेत्रिक
3. 6.
5चा वर्ग 3च्या पुढची संख्या 3 चौक 5चा वर्ग 4च्या पुढची संख्या 4 पंचे मेघराज इकडे लक्ष दे, मेघराज इकडे लक्ष दे.
25. 4. 12. 25. 5. 20.
5चा वर्ग 5च्या पुढची संख्या 5 सख
25. 6. 30.
5चा वर्ग
25.
6च्या पुढची संख्या 6 सत
7. 42.
5चा वर्ग
25.
7च्या पुढची संख्या 7 आठी
8. 56.
5चा वर्ग 8च्या पुढची संख्या 8 नवे 72.
25. 9. 72.
5चा वर्ग
25.
8 9च्या पुढची संख्या आता मेघराज सांगेल 9 10 शाबास, 9 10 तर अशा प्रकारे एकक स्थानी 5 असणाऱ्या संख्यांचा आपण वर्ग काढला.
10. 90. 90.
परत एकदा रिपीट करते. 5चा वर्ग 1च्या पुढची संख्या लिहिली आपण, 1च्या पुढची संख्या 2, 1 गुणिले 2 2, म्हणजेच 15चा वर्ग किती आला?
25.
225.
25.
5चा वर्ग 2च्या पुढची संख्या 3, बेत्रिक 25चा वर्ग आला 600 5चा वर्ग 3 चौक 5चा वर्ग 4 पंचे 5चा वर्ग 5 सख 5चा वर्ग 6 सत 5चा वर्ग 7 आठी 5चा वर्ग 8 नवे 5चा वर्ग 9 10 सोप्पा छान.
25. 6. 25. 25. 12. 25. 20. 25. 30. 25. 42. 25. 56. 25. 72. 25. 90. हो.
आणि जरा स्माइल ठेवा चेहऱ्यावर, असं तुमच्याकडे बघून मलाही उल्हास आला पाहिजे, हो की नाही? मला पण उल्हास आला पाहिजे की नाही?
हो.
नाही तर असे सकाळी सकाळी गंभीर चेहरे. <laughs>